संघाचा अमेरिकेशी कराराला किंवा व्यापाराला आधीपासूनच विरोध आहे. म्हणजे जेव्हा यशवंत सिन्हा अर्थमंत्री होते तेव्हा देखील ते तेव्हा देखील स्वदेशीचा नारा दिलेला होता.
अगदी स्वदेशीचा नारा होता. दत्तोपंत ठेंगडींनी पुस्तकं लिहिली.
ते पुस्तक लिहिलेलं होतं. मग जे प्रेशर अटल बिहारी वाजपेयी सहन करू शकले किंवा त्यांनी परतून लावलं, सॉरी, जे प्रेशर अटल बिहारी वाजपेयींनी परतून लावलं ते मोदींना का जमत नाहीये मग?
हो. नाही, दोन गोष्टी आहेत.
हम्म.
तेव्हाच्या काळात संघ आणि वाजपेयींचं जमतच नव्हतं.
ओके.
सुदर्शन हे पूर्णपणे रज्जू भैया आणि सुदर्शन या काळात रज्जू भैया होते तेव्हा मला वाटतं की ते वाजपेयींना बाजूला करायलाही निघाले होते की अडवाणींना पंतप्रधान करा आणि तुम्ही राष्ट्रपती व्हा. दुसरा भाग असा की तेव्हा वाजपेयींचं सरकार हे अनेक पक्षांवर अवलंबून होतं, त्यामुळे संघाला जाणवत होतं की हे सरकार पडलं तर पंचायत होईल. तेव्हा प्रमोद महाजन वगैरे मंडळी होती जी व्यवस्थित ती डील मेकर होती खऱ्या अर्थाने, आणि ती राजकीयदृष्ट्या जेटली म्हणा हे म्हणा हे होते.
हम्म. बरं. <laughs> बरोबर. ओके. हां.
भागवत आल्यानंतर पहिल्यांदा जो मोठा फरक पडलाय तो असा की राजसत्ता ही आम्हाला आवश्यक आहे हे संघाने आता मान्य केलेलं आहे. जे आधीपर्यंत आम्ही सांस्कृतिक आहोत, आम्हाला काँग्रेस काय भाजप काय सगळे सारखे आहेत, काँग्रेसला मदतही खूपदा केलेली, म्हणजे आत्ताच नाही खूपदा केली,
हम्म, हम्म. हम्म.
अनेक निवडणुकात सांगितलेलं आहे जनसंघापासून, म्हणजे जन जनसंघाने पण टीका केलेली आहे की आम्हाला मदत केली नाही संघाने.
बरोबर.
तर आता मात्र असं झालं की नाही, आपल्याला आपलं सांस्कृतिक राजकारण, सांस्कृतिक जे काही ध्येय आहे त्यांचं, जे अखंड भारत हे ते सगळं अखंड भारत होणं शक्य नाही, पण काश्मीर घ्या, समान नागरिक कायदा घ्या, राम मंदिर घ्या, हे पूर्ण करायचं असेल आणि एक हिंदुत्वाची मुद्रा या देशावर उमटवायची असेल तर राजसत्ता ही आवश्यक आहे.
हम्म. हम्म. आता फक्त या चर्चेला थोडासा वे वेगळा प्रश्न, ही राजसत्ता हवी म्हणून मग अजित पवार पण आपल्याला चालतात, हे म्हणजे संघाच्या मान्यतेशिवाय होऊ शकत नाही.
ते चालतं, कारण नाही हां नाही, पण त्याच्यात गंमत आहे. तुम्ही संघाचं नीट ऐकाल ना तर तुम्हाला यातलं हे कळतं.
हां.
तुम्ही त्यांची जर का, आपण काय करतो, अनेक जण त्यांचं नीट ऐकत नाही, ते नेहमी असं म्हणतात एक शाश्वत आहे आणि एक नैमित्तिक आहे.
हो. बरं.
आमचं शाश्वत ध्येय काय आहे ते हिंदू राष्ट्र, नैमित्तिक ध्येय काय आहे आमचे सरकार टिकवणं. मग नैमिक नैमित्तिक जे ध्येय आहे त्याच्यात अजितदादा बसतात.
अच्छा. तिथं बसतात.
आता हा युक्तिवाद आहे <laughs> म्हणजे, पण हे त्यांचं तुम्ही त्यांची ऐकाल नाही तर युक्तिवाद असे आहेत त्यांचे
<laughs> हां. अच्छा. ते आता या या चर्चेचा पुढचा हो.
नाही. तर त्यामुळे संघाचा तो जो वचक आत्ताच्या मोदी सरकारवर आहे, आणि मोदी स्वतः प्रचारक आहेत, वाजपेयी नव्हते तसे, पूर्णपणे संघावर प्रचंड श्रद्धा निष्ठा असणारा हा पंतप्रधान आहे.
अच्छा.
त्यामुळे प्रायोरिटी त्यांची सांस्कृतिक ठसा उमटवण्याला अधिक आहे, मग आर्थिक ह्याला आहे.
म्हणजे मूळ याच्यामध्येच फरक आहे. त्यांची सुधार, त्यांचा जो पहिला जो हे होता, म्हणजे त्यांना जे पहिला कार्यक्रम नरसिंहरावांचा जो होता, देशाची अर्थव्यवस्था सुधारणे हाच होता किंवा पर्याय नव्हता त्यांच्या पुढे.
हो, करायलाच हवं होतं, हो होता.
त्यामुळे दोघांच्या अजेंड्यामध्ये मध्ये फरक आहे.
आणि दुसरा दुसरा भाग, नरसिंहराव मोदींसारखे राजकीय नेते नव्हते. म्हणजे त्यांना काँग्रेस म्हणून झालं कसं की काँग्रेस पराभूत झाली ना एवढं काम करू नये, कारण संघटनेवर त्यांचं त्यांचं लक्षच नव्हतं, वचक नव्हता.
हम्म, हम्म.
मोदींचा मोदींचा पहिला भाग राज्य जिंकण्यावर आहे, पुन्हा पुन्हा निवडणुका जिंकण्यावर आहे, कारण त्यांना माहिती आहे निवडणुका जिंकल्या नाही तर आपण आपलं स्थान राहणार नाही.
ओके. बरोबर.
नरसिंहरावांना ती ही नव्हती. पण त्यामुळे काँग्रेस काँग्रेसने जर का खऱ्या अर्थाने नरसिंहरावांचे रिफॉर्म्स हे जनतेपर्यंत नेले असते आणि त्याचा प्रचार केला असता तर नक्की नरसिंहरावांचं सरकार पुन्हा आलं असतं.
बरोबर. ओके.
पण मग कदाचित सोनिया गांधी आणखी मागे पडले असते.
मागे पडले.